नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण विठ्ठलवाडी नाल्यात मृतदेह आढळल्याने खळबळ, कोळशेवाडी पोलिसांचा तपास सुरू. कल्याण पूर्वेकडील विठ्ठलवाडी नाल्यात मृतदेह आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नाल्यात मृतदेह असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी याबाबत तत्काळ कोळशेवाडी पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी मृतदेह बाहेर काढत शव विच्छेदनासाठी पाठवला आहे. मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. हा इसम कोण आहे, त्याचा मृतदेह नाल्यात कसा आला, कोळशेवाडी पोलीस याचा तपास करत आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.